उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज नांदेड दौऱ्यावर आहेत. अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. माजी खासदार भास्करराव खतगावकर हे प्रवेश करणार आहेत. मीनल खतगावकर, ओमप्रकाश पोकर्णा सुद्धा राष्ट्रवादीत जाणार असल्याची माहिती मिळतीये. तर Congress ला हा मोठा धक्का, अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. तर माजी खासदार भास्करराव खतगावकर प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर मीनल खतगावकर, ओमप्रकाश पोकर्णा सुद्धा राष्ट्रवादीत जाणार असल्याची माहिती मिळते. आज Ajit Pawar नांदेड दौऱ्यावर आहेत आणि या नांदेड दौऱ्यात ते पक्षप्रवेश त्यांचा सोहळा पार पडणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे. प्रवीण, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज नांदेड दौऱ्यावर असणार आहेत आणि त्याचबरोबर Congress ला हा मोठा धक्का मानला जातोय, कारण अजित पवारांच्या उपस्थितीत महत्त्वाचा पक्षप्रवेश होणार आहे. भास्करराव खतगावकर हे पक्षप्रवेश करणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नांदेड दौऱ्यावर असून नांदेडमधील ज्येष्ठ नेते जे आहेत भास्करराव खतगावकर हे राष्ट्रवादी Congress मध्ये आज प्रवेश करणार आहेत आणि नांदेडमध्ये Congress ला आधीच धक्का बसलेला आहे, कारण माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे यांनी Congress ला Jai Maharashtra केला आणि भाजपमध्ये प्रवेश केला.
जी
त्यानंतर आता हा मोठा धक्का म्हणावा लागणार आहे. नांदेड आज नरसिंहमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये भास्करराव माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे मेहुणे भास्करराव खतगावकर यांचा जो आहे प्रवेश होणार आहे. त्याच पद्धतीनं मिनलताई खतगावकर, माजी आपले आमदार जे आहेत ओमप्रकाश पोकर्णा यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश होणार आहे आणि Congress ला हा मोठा धक्का म्हणावा लागेल.
जी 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 खरं तर प्रवीण, नांदेडमध्ये आता राष्ट्रवादीची ताकद कशा प्रकारे वाढेल येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
नक्कीच माजी खासदार जे प्रताप पाटील चिखलीकर हे सुद्धा राष्ट्रवादी पक्षामध्ये अजितदादा गटामध्ये आलेले आहेत आणि आता बिलोली, देगलूर आणि धर्माबाद या मतदारसंघामध्ये सुद्धा भास्करराव खतगावकर यांचा मोठा मतदान आहे आणि त्यांचा चांगलं वर्चस्व आहे आणि त्यामुळेच कुठं आता नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाला मोठं बळ मिळणार आहे.
जी ठीक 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 धन्यवाद प्रवीण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.